नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आपण विहिरीसाठी, बोरवेलसाठी लागणाऱ्या मोटार पंपसाठी कशा प्रकारे शासकीय अनुदान घेऊ शकतो याची संपूर्ण माहिती, अर्ज कसा करायचा, अर्जासाठी पात्रता काय आहे, अर्जासाठी कुठले कागदपत्रे लागतील याची संपूर्ण माहिती. त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या काही योजनेची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात लवकर पोहोचेल. चला तर शेतकरी बंधूंनो, सुरू करूया, बघूया 2024साठी मोटार पंप योजनेची संपूर्ण माहिती. महाराष्ट्रामध्ये शेतीचे क्षेत्र हे खूप मोठे आहे. शेती करण्यासाठी सर्वात महत्त्वाचे म्हणजे पाण्याची आवश्यकता लागते आणि वेळेस पाणी असूनही चालत नाही. पाण्याबरोबरच विजेची आवश्यकता लागते. शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी विद्युत मोटारीची आवश्यकता असते, त्यामुळे शेतकरी आपल्याला शेताला पाणी सहज देऊ शकतात. मोटार पंप असल्याने शेतकऱ्याचे कष्ट हे खूप कमी झाले आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये काही शेतकऱ्यांकडे ते पंप घेण्यासाठी सुद्धा पैसे नाहीत. या सर्वांचा विचार करून महाराष्ट्र शासनाने मोटार पंप योजनेला सुरुवात केली आहे. चला तर मग मोटार पंप खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांना किती टक्के अनुदान दिले जाणार आहे व यासाठी कोणते शेतकरी पात्र ठरणार आहात व यासाठी अर्ज कुठे व कसा करायचा आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणते आवश्यक कागदपत्रे लागणार आहे याची संपूर्ण माहिती आपण समोर घेणार आहोत. तर मित्रांनो, ही योजना महाराष्ट्र सरकारने खास शेतकऱ्यांसाठी सुरू केलेली एक योजना आहे. ही योजना पोखरा या योजनेअंतर्गत राबवली जाणारी योजना आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी शेतकऱ्याला 75% अनुदान दिले जाते. तर शेतकरी बंधूंनो, आता आपण बघूया या योजनेसाठी कुठले शेतकरी पात्र ठरतील. तर सर्वप्रथम अर्जदार शेतकरी यापूर्वी पोखरा योजनेअंतर्गत कोणत्याही योजनेचा लाभ घेतला नसावा. अर्जदार शेतकऱ्यांनी हा सरकारी नोकर नसावा, म्हणजे जो अर्जदार आहे तो सरकारीमध्ये नोकरीला नसावा. योजनेमध्ये दिलेल्या मार्गदर्शन सूचीनुसारच विद्युत पंप खरेदी करावा लागेल आणि साठा उपलब्ध आहे त्याचा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. विद्युत पंप खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांना जास्तीत जास्त 75% अनुदान दिले जाईल. अनुदानाची रक्कम जास्तीत जास्त 15,000 रुपये इतकी असेल. जर तुम्ही शेतकरी असाल तर आणि तुम्ही मोटार पंप योजनेचा लाभ घेऊ इच्छिता तर तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या कृषी विभागाशी संपर्क साधू शकतात किंवा तुमच्या गावामध्ये कृषी अधिकाऱ्याशी संपर्क साधू शकतात. मोटार पंप योजनेसाठी पात्र होण्यासाठी शेतकऱ्याने खालील अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. शेतकरी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. शेतकऱ्याकडे सिंचनासाठी विहीर किंवा नहराचा पट्टा असणे आवश्यक आहे. शेतकऱ्याकडे बँक खाता असणे आवश्यक आहे. शेतकऱ्याचे वार्षिक उत्पन्न 2 लाख रुपयेपेक्षा जास्त नसावी हे आहे.
मोटार पंप योजनेसाठी अर्ज करण्यासाठी शेतकऱ्याने खालील कागदपत्रे आहे: अर्जपत्र, आधार कार्ड, मतदार ओळखपत्र, बँक खाते तपशील, विहीर किंवा नहराचा पट्टा, उत्पन्न प्रमाणपत्र. मोटार पंप योजनेअंतर्गत सरकारने शेतकऱ्याला मोटार पंपाच्या खर्चाच्या 75% अनुदान देते. शेतकऱ्याला मोटार पंपाच्या खर्चाच्या 25% स्वतःहून उभारावे लागतील. मोटार पंप योजना ही एक फायदेशीर योजना आहे, जी शेतकऱ्यांना सिंचनासाठी मोटार पंप खरेदी करण्यासाठी मदत करते. त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांची पिकांचे सिंचन करणे सोपे होईल आणि ते चांगले उत्पादन मिळू शकतील.
चला तर शेतकरी बंधूंनो, बघूया या योजनेसाठी तुम्ही अर्ज कशा प्रकारे करू शकतात. तर या योजनेसाठी तुम्हाला अर्ज हा ऑनलाईनरित्या करावा लागेल. हा अर्ज करण्यासाठी तुम्हाला महाडीबीटीच्या ऑफिशियल वेबसाईटला जावं लागेल, जी आहे mahadbt.farmerlogin. या वेबसाईटला जाऊन तुम्हाला अर्ज करावा लागेल. तर हा अर्ज तुम्ही मोबाईलमध्ये नाही करू शकत. तर ह्या अर्ज करण्यासाठी तुम्हाला गावातील किंवा जवळील नेट कॅफेवर जाऊन हा अर्ज करावा लागेल, जेणेकरून अर्जामध्ये काही तुमच्याच्यानी चुका वगैरे नाही होणार आणि तुमचे पंप लवकर मंजूर होणार.
तर शेतकरी बंधूंनो, हे होती पंप योजनेअंतर्गतची संपूर्ण माहिती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्याकडे सर्वात अगोदर पोहोचेल. धन्यवाद.